नमस्कार, मम्मीच्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज ना मी छोट्या मेथीची भाजी बनवून दाखवणार आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करू. methichi bhaji बनवायला लागणारे साहित्य. ही छोटी मेथी आहे, थंडीचे ही खूप छान लागते आणि खायला चवदार लागते. मी ही छोटी मेथी आणली आहे. हे खोबरं घेतलं आहे मी अर्धी वाटी, बारीक केलं आहे. 2 कांदे घेतले आहेत, 4-5 मिरच्या घेतल्या आहेत, मीठ, तेल आणि ही हळद. चला मी तुम्हाला ही भाजी कशी कापतात ती दाखवते. ही भाजी तुम्हाला कशी कापायची हे दाखवते. हे बघा, हे अशा बाजारात छोट्या छोट्या जुड्या असतात, पण त्याच्यात खूप माती असते. तर ती माती आपल्याला काढायला पाण्यात ठेवायला लागते. हे बघा, हे त्याचे देठे काढून टाकले मी आणि ही भाजी अशी कापून घ्यायची आहे. हे बघा, कापल्याच्या नंतर ह्याला ना पाण्यात ठेवायचं आहे आपल्याला. अशी 2 मिनिटं तरी पाण्यात ठेवायची, म्हणजे तिची माती निघून जाते सगळी आणि मग स्वच्छ पाण्याने धुवायची. भाजी कापताना त्याच्यात जरा बघायचं, भाजीला माती लागलेली असते, काय लागलेली असते, अशी पकडून हे सगळे आणि बारीक अशी कापून घ्यायची आणि पाण्यात टाकायची. आता मी या सगळ्या भाज्या कापून घेते आणि पाण्यात ठेवते 2 मिनिटं. सगळी कापून घेतलेली आहे भाजी आणि हिला चांगली स्वच्छ 2-3 पाण्याने तरी धुवायची असते. ही बघा माती किती असते, माती राहिली ना त्या भाजीत तर ती कचकच करू शकतं, एकदम बारीक माती असते त्याला. ही बघा पाणी किती घाण झालं आहे. तर आपल्याला नळाच्या खाली स्वच्छ पाण्याने धुवायची हिला. मस्तपैकी अशी धुतलेली आहे, माती वगैरे काहीच ठेवायची नाही, नाही ते एकदम कचकच करते. या भाजीत माती खूप असते. बघा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता ही आपण नितळायला ठेवू. आता आपण सगळ्यात पहिला खोबरं बारीक करून घेऊ मिक्सरला. हे बघा, असं जरा जाडसर मी खोबरं ठेवलं आहे भाजी टाकायला, एकदम बारीक पण नाही टाकायचं, करून असं जाडच ठेवायचं. गॅस पेटवू, गॅसवर टोप ठेवला आहे आणि त्याच्यात तेल करायला टाकते.
आता आपला तेल गरम झालं आहे, मिरची टाकू. मिरची टाकल्याच्या नंतर कांदा टाकू. मी लसूण नाही घेतला, तुम्हाला लसूण टाकायचं असेल तर लसूण टाकू शकता. कांदा आणि मिरची घेतली आहे, साधी आणि सोप्या पद्धतीची. कांद्याचं कलर चेंज होतोपर्यंत आपण कांद्याला मारून घ्यायचं आहे. हे आपला लाल झालेला आहे, हे बघा कलर चेंज झाला आहे. त्याच्यात आपण थोडी हळद घालू. हळदला पण जरा आपण अशी ढवळून घेऊ. याच्यात आता आपण धुतलेली मेथी आहे ना ती टाकून घेऊ. आपण त्याला मस्तपैकी ढवळून घेऊ. तिला शिजायला टाईम नाही लागत, पटकन ती अशी वाफेवरच होते.
methichi bhaji आहे ना, खाण्याचे खूप सारे फायदे आहेत. जर methichi bhaji आपण आहे ना हप्त्यातून दोनदा तरी खाल्ली ना तर आपली पचनक्रिया चांगली होते, केसाच्या समस्या दूर होतात, परत लठ्ठपणा पण नाहीसा होतो. म्हणून methichi bhaji आहे ना हप्त्यातून दोनदा तरी खाल्ली पाहिजे.
मीठ टाकून घेऊ. गॅस मी फास्टच ठेवली आहे. फास्ट गॅसवर आपण ढवळून घेतली ना तिला पाणी नाही सुटत. भाजी झालेली आहे, त्याच्यात आपण आता हे खोबरं टाकून घेऊ आणि भाजीला मिक्स करून घेऊ. हे बघा मस्तपैकी अशी भाजी आपली शिजलेली आहे. झालेली आहे मस्तपैकी. आपण ही गॅस बंद करू. माझी जर व्हिडिओ आवडत असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.